तुमच्याकडे बोलणार आहेत. कविताताई वेत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सुद्धा तुमच्याशी बोलणार आहेत. धनगर बांधवांच्या, आटपाडी तालुक्यातील धनगर बांधवांच्या शुभ हस्ते ताई आपला सन्मान काठी आणि घोंगड्या देऊन या ठिकाणी संस्काराचा.
एकच मुद्दा राहून गेला, यांनी मला आता सांगितलं म्हणून या भाऊंनी माझा एवढा सत्कार केला. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणासाठी सगळ्यात जास्त कोणी संसदेत आग्रह केला असेल आणि मांडला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ते केलेलं आहे. आणि धनगर समाजाला पहिल्यांदा जेव्हा धनगर समाजाला दोन हजार चौदा साली आरक्षणाचा विषय होता तेव्हा आमच्या घराच्या बाहेर येऊन देवा भाऊ म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण तुम्हाला देऊ. दहा वर्ष झाली सातत्याने मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाज आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक कोणी केली असेल तर ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी केलेली आहे. त्याच्यामुळे वीस तारखेला मतदान करताना लक्षात ठेवा की ज्या लोकांनी तुम्हाला फसवलंय ह्या वेळीस आम्ही फसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.